चिंचोली एम I D सीमध्ये अनधिकृत उद्योगांचा सुळसुळाट. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामधील चिंचोली एम I D सीमध्ये अनेक कंपन्या अनेक उद्योग करताना आढळून आल्या आहेत. यातील बऱ्याच कंपन्या या बोगस असून त्या खुलेआमपणे प्रदूषण व पर्यावरण हानिकारक उत्पादन घेत आहेत. असाच धक्कादायक आणि गंभीर प्रकार संघर्ष न्यूज मराठीच्या STING OPERATIONमुळे उघड झाला आहे. चिंचोली एम I D सीतील पुना रब्बर या अनधिकृत असलेल्या कंपनीला प्रदूषण विभागाने मध्यंतरी आळा घातला होता. पुना रब्बर या कंपनीमुळे परिसरातील शेतीवर गंभीर परिणाम झाला होता. कायमच अडचणीत असलेला शेतकरी चिंचोली एम I D सीमधील अनधिकृत प्रकल्पांमुळे आणखी अडचणीत आला आहे. हातावर आलेल्या पिकावर प्रदूषणामुळे रोगराई पडत आहे. संघर्ष न्यूज मराठीच्या STING OPERATION पुना रब्बर या कंपनीमध्ये धक्कादायक प्रकार आढळून आला. सोलापूर जिल्हा प्रदूषण विभागाने पुना रब्बर या कंपनीचा पाणीपुरवठा व वीज पुरवठा खंडित केला होता, असे प्रदूषण अधिकारी यांनी सांगितले. परंतु प्रत्यक्षात मात्र कंपनी जैसे थे चालू होती. वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा खंडित केल्यामुळे पुना रब्बर या कंपनीने जनरेटर वापरून उत्पादन घेत असल्याचे दिसून आले. जनरेटरच्या माध्यमातून वीज पुरवठा वापरण्याचे काम पुना फॅक्टरी करत आहे. अत्यंत धोकादायक पद्धतीने रब्बर जाळताना परिसरात काळा धूर पसरला जातो. तीव्र स्वरूपाचा उग्रवास परिसरात पसरतो. रब्बरचे बारीक कण हे तीन ते चार किलोमीटर व परिसरातील शेतीवर जाऊन पसरतात. पुना रब्बर ही अनधिकृत कंपनी पर्यावरणाचा ऱ्हास करण्यात अग्रेसर आहे हे यावेळी दिसून आले. त्याचबरोबर बॉयलरसाठी जळण देखील त्या ठिकाणी आढळून आले. लिंब, चिंच, बाभूळ या व इतर झाडांचे जळण बॉयलरसाठी वापरताना दिसून आले. वनविभाग देखील याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून आले. वीज पुरवठा व पाणी पुरवठा खंडित करून देखील पुना रब्बर कंपनी चालूच आहे. इतकी गंभीर कारवाई करून देखील कंपनी ऐकत नाही, त्यामुळे अधिकारी हतबल झाल्याचे त्यांनी सांगितले. चिंचोली एम I D सीमध्ये अनधिकृत कंपन्यांना कायद्याचा धाक राहिला नाही, हेच संघर्ष न्यूज मराठीच्या STING OPERATIONवरून दिसून आले आहे.